सांगली जिल्ह्यातील ग्रामसेवक संघ व ग्रामसेवक युनियनने पुकारलेले काम बंद आंदोलनास स्थगिती. सांगली जिल्ह्यातील ग्रामसेवक संघ व ग्रामसेवक युनियनने पुकारलेले काम बंद आंदोलनास स्थगिती मिळालेली आहे. मिरज तालुक्यातील मालगाव येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्या विरोधात प्राप्त झालेल्या तक्रारीनुसार त्यांच्या कामकाजाच्या दप्तराची तपासणी सुरू होती. तपासणी सुरू असताना ते बेशुद्ध पडले. या नैसर्गिक न्याय तत्वाच्या विरोधात केलेल्या कारवाईच्या निषेधार्थ दिनांक 12 जुलैच्या मध्यरात्रीपासून सांगली जिल्ह्यातील ग्रामसेवक संघ व ग्रामसेवक युनियनने काम बंद आंदोलन सुरू केले होते. काल मंगळवारी दिवसभर ग्रामसेवकांनी काळ्या फिती लावून काम केले होते. ग्रामसेवक संघाचे जिल्हा अध्यक्ष संजय गायकवाड व ग्रामसेवक युनियनचे अध्यक्ष माननीय देसाई या सर्व दोन्ही संघटनांनी जोरदार आंदोलन केले होते. यानंतर दुपारी सर्व संघटनेची समन्वय समितीची बैठक मंगळवारी झाली. त्या बैठकीत सामाजिक सलोखा अबाधित ठेवण्यासाठी तसेच गाव पातळीवर ग्रामसेवकांची सुरू असलेली गैरसोय टाळण्यासाठी दिनांक 16पासून हे आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. ग्रामसेवकांच्या या काम बंद आंदोलन स्थगितीमुळे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गेले 2 दिवस थांबलेली कामे आता पूर्णत्वाकडे येतील.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.